नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, मणिपूरचे नवीन मुख्य सचिव कोण बनले आहेत? तर प्रशांत कुमार सिंग हे आहेत मणिपूरचे नवीन मुख्य सचिव. तर मित्रांनो, 2024मध्ये जे नियुक्त झालेले नवीन सचिव आहेत त्यावरती आपण एक रिव्हिजन मारूयात. तर पहा, वित्त सचिव कोण आहेत? तर तुहिनकांत पांडे हे आहेत. कॅबिनेट सचिव आहेत डॉक्टर TV Somanathan. केंद्रीय गृहसचिव आहेत गोविंद मोहन. आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक आहेत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव कोण आहेत? तर PK Mishra आहेत. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, त्यासाठीच आपण एक रिव्हिजन म्हणून हे इथं घेतलेलं आहे. तर ही सुद्धा माहिती व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न पाहूया. हवामान खात्याची 150 वर्ष साजरी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणते अभियान सुरू केले? तर त्यांनी मिशन मौसम हे अभियान सुरू केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय हवामान विभागाच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त मिशन मौसम सुरू केले आहे. भारतीय हवामान विभागाने 15 जानेवारी 2025 रोजी आपला 150वा स्थापना दिवस साजरा केला. मिशन मौसमचे नेमकं उद्दिष्ट काय आहे मग? तर अत्याधुनिक हवामान निरीक्षण तंत्रज्ञान आणि प्रणाली विकसित करून भारताला हवामानासाठी सज्ज आणि हवामान स्मार्ट राष्ट्र बनवणे आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हवामान आणि हवामान प्रक्रिया समजून घेणे आणि हवेच्या गुणवत्तेचा डाटा प्रदान करण्यावर देखील लक्ष केंद्रित करणार आहे. हे या मिशन मौसम अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात झेड मोर बोगदा किंवा सोनमार्ग बोगद्याचे उद्घाटन केले आहे? तर कोणत्या राज्यात केले? तर जम्मू काश्मीर या राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झेड मोर बोगद्याचे उद्घाटन केले आहे. तर पहा मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्गावर 2400 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या मोक्याच्या झेड मोर बोगद्याचे उद्घाटन केले. तर याचे नाव कसे देण्यात आलेले आहे मित्रांनो? तर रस्त्याच्या झेड आकाराच्या भागावरून याला झेड मोर बोगदा हे नाव देण्यात आले आहे. तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की जम्मू काश्मीरची स्थापना कधी झाली? तर 31 ऑक्टोबर 2019ला जम्मू काश्मीर राज्याची स्थापना झालेली आहे. उपराज्यपाल कोण आहे जम्मू काश्मीरचे? तर मनोज सिन्हा आहे. मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला आणि उपमुख्यमंत्री आहेत सुरेंदर कुमार चौधरी. तर हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा.
दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती झाली. ते दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत. तर पहा मित्रांनो, दिल्ली हायकोर्टची स्थापना कधी झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर 1966ला झालेली आहे दिल्ली हायकोर्टची स्थापना. आपला पुढचा प्रश्न पहा, 85वी ऑल इंडिया पीठासीन अधिकारी परिषद कुठे होणार आहे? तर बिहार राज्यातील पाटणा या शहरात होणार आहे. तर पहा मित्रांनो, बिहारची स्थापना कधी झाली? तर 22 मार्च 1912ला झालेली आहे. बिहारची राजधानी आहे पाटणा. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. मुख्य न्यायाधीश कोण आहेत पाटणा उच्च न्यायालयाचे? तर न्यायमूर्ती के विनोद चंद्रन हे आहेत आणि मुख्य सचिव आहेत अमृतलाल मीना. तर ही सुद्धा माहिती लक्षात ठेवा. 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कुठे सुरू झाला? तर महाराष्ट्र राज्यात सुरू झालेला आहे. तर पहा मित्रांनो, यावरती थोडीशी माहिती आहे. महाराष्ट्रात 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात झाली. हा महोत्सव जागतिक सिनेमा साजरा करतो आणि महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील चित्रपट प्रेमींसाठी एक व्यासपीठ प्रदान करतो. माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी या महोत्सवाचे उद्घाटन केले आहे आणि या महोत्सवात पद्मभूषण सई परांजपे यांना पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर यावरतीही थोडीशी माहिती झाली, तर लक्षात ठेवा. जानेवारी 2025मध्ये किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे? तर 34 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, 17 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपती भवनात भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 34 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार यांना खेलरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने 2 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024ची घोषणा केली होती. तर ते पुरस्कार 17 जानेवारी 2025 रोजी देण्यात आले आहेत. 2025मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर इस्रोचे नवीन अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. तर पहा मित्रांनो, इस्रोची स्थापना कधी झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर इस्रोची स्थापना ही 15 ऑगस्ट 1969ला झाली आहे. मुख्यालय आहे बँगलुरू, कर्नाटक या ठिकाणी. आणि इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत. आणि यांच्या आधी कोण होते? तर यांच्या आधी इस्रोचे अध्यक्ष कोण होते? तर एस सोमनाथ हे होते, लक्षात ठेवा. ते 10वे अध्यक्ष होते आणि आता डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत 11वे अध्यक्ष, हे सुद्धा लक्षात असू द्या.
कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य बनले आहे? तर ओडिसा हे राज्य बनले आहे. चला पुढचा प्रश्न पहा. जगात हळद उत्पादन, वापर व निर्यातमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर आपला भारत देश आहे. यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताह 2025ची थीम काय आहे? तर रस्ता सुरक्षा नायक व्हा ही थीम आहे 2025ची. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रदान करण्यात आलेला आहे. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड झालेली आहे भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे प्रश्न. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.